ज्येष्ठ नागरिक संघ तपोवनचे सदस्य पाडगाव येथे सहलीला गेले असता त्यांनी वय विसरून असे खेळ घेतले आणि त्यामुळे सहलीत खूप रंगत आली आणि खूप मजा आली. सर्वजण खेळ खेळण्यात अगदी दंग झाले होते आणि रमले होते. तर असा हा खेळ सर्वांनाच आवडला आणि इतर देखील ज्येष्ठ नागरिकांनी असे खेळ खेळावे.
झेंडा झोल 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 झोल.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की. तीन तीन
हा घे काका उठ, हे काका उठ. झेंडा झोल, झेंडा झोल, मातरम, जय जय. झेंडा झोल, मातरम, जय जय. झेंडा झोल, मातरम, जय जय मातरम. झेंडा झोल, झेंडा झोल, मातरम, जय जय.
Kulkarni out, Kulkarni out, Vinayakrao out. झेंडा झुल, मातरम, जय मातरम.